नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर मित्रांनो, आज जे आपले मित्र फक्त 12वी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी नोकरीची एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट सांगायची तर या पदाच्या निवडीसाठी कोणतीही परीक्षा किंवा मुलाखत घेण्यात येणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या टक्केवारीनुसार उमेदवारांची निवड होणार आहे. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जे एकवर्थ महानगरपालिका कुष्ठरोग रुग्णालय आहे तेथे निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या संवर्गाची 7 रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अर्हताधारक व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 12/3/2024 पर्यंत वैद्यकीय अधीक्षक एकवर्थ महानगरपालिका कुष्ठरोग रुग्णालय यांचे प्रशासकीय कार्यालय, मेजर परमेश्वरन मार्ग, वडाळा पश्चिम येथे सायंकाळी 4 वाजेपर्यंत सादर करायचे आहे. तर सदर भरतीमध्ये जी निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या संवर्गाची 7 रिक्त पदे भरली जाणार आहेत त्या पदांकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे, त्यानंतर उमेदवारांना मिळणारे वेतन, त्यानंतर उमेदवारांना आवश्यक वयोमर्यादा या सर्व गोष्टी बघण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची व जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदावर नियुक्त झालेल्या उमेदवारांना दरमहा 18,000 रुपये इतके वेतन असणार आहे. तर निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदाकरता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे उच्च माध्यमिक म्हणजेच 12वी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारांकडे कुष्ठरोग तंत्रज्ञ म्हणून सरकारमान्य संस्थेचे प्रशिक्षण प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवार 10वी किंवा 12वीमध्ये 100 गुणांची मराठी परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवाराने संगणकाचे ज्ञान असल्याबाबतचे शासनमान्य संस्थेचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तर या अर्हता ज्या आपल्या मित्रांनी पूर्ण केलेल्या असतील त्यांनी नक्की निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदासाठी अर्ज सादर करावे. यानंतर निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदाकरता उमेदवारांच्या वयोमर्यादेची अट काय आहे ते आपण बघू. तर निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदाकरता उमेदवाराचे वय हे अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास किमान 18 वर्षे व कमाल वयोमर्यादा 65 वर्षे असावेत.
निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदावरील नियुक्ती एका वेळी 6 महिन्यांच्या कालावधीकरता किंवा जोपर्यंत परमनंट उमेदवारांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.